हे बघा, आमच्याकडे फणस आणलेला आहे. आम्ही त्याला कोवलो म्हणतो. लहान फणस एकदम बारीक असतो, तो आणलेला आहे गावाकडून. त्या त्याला मी आता कापणार आहे, ह्याची भाजी बनवणार आहे. मी दाखवते आता कसा कापतायत ते. हे बघा, विळीवर कापायचं आपण, तेल लावून घ्यायचं विळीला आणि हाताला. हे बघा, असं कापून घ्यायचं. भाजी खूप छान होते याची, ना तर खूप आवडीने खातात असली भाजी करून. हे बघा, हे असं कापायचं आणि पाण्यात टाकायचं आपण. आता फणस मी कापून स्वच्छ धुवून कुकरला टाकलेलं आहे, पाणी टाकून बघा. आता त्याला मीठ टाकून दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, आता कुकरमध्ये फणस छान शिजवून घेतलेलं आहे. बघा, चांगलं मस्त शिजलेलं आहे. आपण टोपात पण शिजवू शकतो, पण ते उशीर लागतो, म्हणून कुकरमध्ये एक शिट्टीत दोन शिट्टीत होऊन जातो. आता हे सगळं बारीक करून आपण आता भाजी बनवायची. त्याची वाटण करून घ्यायचं पहिल्यांदा. कांदा खोबऱ्याचं म्हणा किंवा सुक्या खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्याचं, जसं आपल्याला पाहिजे तसं वाटण करून घ्यायचं. कांदा जास्त टाकायचा. गरम मसाला घालून आपण याची सुकी भाजी बनवून घ्यायची. मी दाखवतो तुम्हाला. खूप छान शिजलेलं आहे बघा, मस्त शिजलेलं आहे. हे कोकणातली भाजी आहे. कोकणात लोक बनवायची खूप पहिले. त्याचा जन्मच कोकणात झालेला आहे ह्या भाजीचा. आता वेगवेगळ्या प्रकारची भाजी बनवतात लोक, पण आमच्या कोकणात जशी बनवतात ना तशी मी बनवून दाखवणार आहे. ह्याच्यात खरं म्हणजे आपण जर नॉन नॉनव्हेज खात असाल तर त्याच्यात बारीक सुकट टाकू शकतो. ते पण भाजायची तव्यावर आणि सगळं फोडणी वगैरे झाल्यावर मग टाकायची असते. पण मी आता ही बिना नॉनव्हेजची दाखवणार आहे तुम्हाला. सुकट वगैरे नाही काय घालणार आहे, फक्त सुकी भाजी करून दाखवणार आहे. हे आता असं हाताने म्हणा किंवा आपल्याकडे जर पाटा असेल तर पाटावर पण वाटून घ्यायचं, नाहीतर मिक्सरवर एकदा फिरून घ्यायचं. पण हे छान छान शिजलेलं आहे, त्याच्यामुळे हातानेच बारीक होते. हे बघा, असं कच्चं थोडंसं शिजवून ह्याचा तव्यावर पण फ्राय चांगलं होतं, चांगलं करतं. मी ते पण तुम्हाला दाखवेन नंतर. किंवा ह्याची आपण बेसन घालून भजी पण छान बनवतात सगळं. आता असं बारीक पाटा असला तर पाटावर टेचून घ्यायचं आपल्याला. फणसाची भाजी बनवण्यासाठी आपण आता कढई ठेवलेली आहे. हे बारीक केलेला फणस आहे. आता आपण तेल टाकलेलं आहे. तेल टाकलं की आपण जिरे मोहरी टाकून घ्यायचे.
आता कांदा टाकून घ्यायचा, कांदा आणि कढीपत्ता. कांदा जास्त पाहिजे आणि तेल पण जास्त पाहिजे याला, म्हणजे व्यवस्थित परतला जातो ते. कांदा भाजलेला आहे, आता आपण हळद टाकू, गॅस बारीक करून घेऊ. लाल तिखट टाकणार, म्हणजे आपल्या चवीप्रमाणे तिखट कमी जास्त. गरम मसाला आणि बॅडगी मिरची पावडर रंग येण्यासाठी. आणि हा आपला वाटलेला कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं, चांगलं परतून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. हे बघा, आता मसाला परतून झालेला आहे आपला, तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्याच्यात आपण हे बारीक केलेला फणस टाकू. आमच्याकडे ह्याला kovlyachi bhaji म्हणतात, म्हणजे लहानपणी असं त्याची बनवतात, त्याला कोवला म्हणतात. पाणी वगैरे नाही टाकायचं, ह्याच्यातच परतून घ्यायचं. चांगली वाफ येऊन द्यायची, एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं. हे बघा, आपली फणसाची भाजी आता तयार झालेली आहे. पाच मिनिटं वाफून अशी सुकी भाजी करायची, पाणी बिलकुल घालायचं नाही याच्यात. छान होते सुकी भाजी. हे बघा, ही अशी आपली भाजी फणसाची तयार आहे.